कुख्यात गुंड अरुण गवळी याची कन्या geeta gavali यांना मुंबईच्या महापौर पदासाठी पाठिंबा देणार असं वक्तव्य rahul narvekar यांनी केलंय. दक्षिण मुंबईमध्ये भाजप मतांची जुळवाजुळव करतेय का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. कुख्यात गुंड अरुण गवळींच्या मतांवर भाजपचा डोळा. दक्षिण मुंबई लोकसभेसाठी भाजपकडून मतांची जुळवाजुळव. लोकसभेतील मतांच्या बदल्यात गीता गवळींना मुंबईचं महापौरपद. ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या दक्षिण मुंबई लोकसभेची जागा जिंकण्यासाठी भाजपनं नवी रणनीती आखायला सुरुवात केली आहे. याच रणनीतीचा भाग म्हणून की काय, कुख्यात गुंड अरुण गवळीच्या मतांवरती डोळा ठेवत त्याच्या कन्या geeta gavali यांना मुंबईच्या महापौर पदासाठी पाठिंबा देण्याबद्दलचं वक्तव्य विधानसभेचे अध्यक्ष आणि दक्षिण मुंबईमधून भाजपचे इच्छुक उमेदवार rahul narvekarांनी केलंय.
आज गेली 20 वर्ष सुप्रीम कोर्ट हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस करत आलो. विधानसभेचा अध्यक्ष आहे, मला माझे अधिकार माहीत आहेत आणि तुमच्या आशीर्वादाने पुढेही जबाबदारी प्राप्त होईलच. अखिल भारतीय सेनेचा साथ मी कधी सोडणार नाही आणि त्या कार्यकर्त्यांना जे प्रेम गीताताईंकडनं आणि डॅडींकडनं मिळालंय तेच प्रेम माझ्याकडनं पण मिळेल एवढीच आपल्याला आज ग्वाही देतो. अखिल भारतीय सेनेच्या परिवारात आज एक नवीन सदस्य जुडला गेला आहे असं आपण समजा आणि आमच्या बहिणीला या भावाची साथ केवळ लोकसभेसाठी नाही तर मुंबईची महापौर होईस तोपर्यंत आम्ही देत राहू.
दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघामधून ठाकरेंच्या शिवसेनेकडून 2 टर्मचे खासदार अरविंद सावंत हे रिंगणात आहेत, तर महायुतीकडून अद्यापही उमेदवारांची घोषणा झालेली नसली तरी rahul narvekar प्रचार करताना बघायला मिळतात. त्यामुळे भायखळ्यातील हेरिटेज हॉटेलमधील गवळींच्या अखिल भारतीय सेनेच्या कार्यकर्ता मेळाव्याला भाजपच्या rahul narvekar यांनी उपस्थिती लावली आणि याच कार्यक्रमामध्ये गीता गवळींना आपली बहीण म्हणत अरुण गवळी यांची स्तुती सुद्धा त्यांनी केली आहे. आता भाजपसाठी गवळी हे इतके महत्त्वाचे का आहेत समजून घेऊयात. शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्येप्रकरणी अरुण गवळी 2007 पासून तुरुंगात आहे. गवळी तुरुंगात असले तरी दगडी चाळ, लालबाग, परळ, भायखळा, करी रोड, माझगाव या भागामध्ये त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. हाच वर्ग महायुतीकडे वळवण्यासाठी सरकारनं अरुण गवळींच्या सुटकेचा आदेश काढल्याची चर्चा आहे. 2004 साली दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघामधून अरुण गवळींनी लोकसभेची निवडणूक लढवली. 2004च्या लोकसभा निवडणुकीमध्ये अरुण गवळी यांना तब्बल 92,000 मतं मिळाली. अरुण गवळींच्या अखिल भारतीय सेनेसोबत असणाऱ्या याच मतांवरती भाजपचा डोळा असल्याचं बोललं जात आहे. गवळींची हीच मतं मिळवण्यासाठी नार्वेकरांनी गीता गवळींना महापौरपदाची ऑफर दिल्याची चर्चा आहे. तर विरोधकांनी मात्र rahul narvekaraंच्या याच वक्तव्याचा समाचार घेत भाजपवरती हल्ला चढवलाय.
<laughs> तुम्हीच बघा आता कुठं राजकारण चाललं. स्वतःच्या पक्षाच्या जागा आणण्यासाठी अरुण गवळी जे गुन्हा सिद्ध झालेला आहे, जन्मठेपेची शिक्षा त्यांच्यावर आहे, तरी ते सुटले. आता त्यांच्यामुळे मतं मिळण्यासाठी त्यांची मुलगी महापौर करणार. आता अरुण गवळी कोण, काय, कसे हे मला वाटतं महाराष्ट्राला सांगण्याची आवश्यकता नाही. पण भारतीय जनता पार्टीचा स्तर कुठे गेला हे आपल्याला दिसतंय.
शिंदेंच्या कोट्यातील दक्षिण मुंबईची जागा आपल्याकडे घेत इथली लढाई आता प्रतिष्ठेची केली आहे आणि याच जागेवरील विजयासाठी एक एक मत भाजपसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेमध्ये भाजप आणि गीता गवळींचं काय होईल हा पुढचा विषय असला तरी आज साम दाम दंड भेद ही सर्व आयुध वापरून दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघामधला विजय खेचून आणायचा हेच भाजपचं लक्ष असल्याचं स्पष्ट होत आहे. अजय मानेसह bureau report, Pudhari news, Mumbai.